नमस्कार, मी मुंबई गोवा हायवे बोलतोय. मी मुंबई गोवा हायवे बोलतोय. काय झाली ती अवस्था माझी, माझेच हाल आता मलाच पावत नाही. किती पडले ते खड्डे मला आता राहवत नाही. खूपजण येतात जातात, खूपजण येतात जातात, मलाच नावे ठेवतात. सगळीकडे माझ्याच नावाची ती चर्चा करतात. माझ्याकडे पाहून ते जोरजोरात हसतात. मलाच आता माझे हाल पावत नाही, मलाच आता माझे हाल पावत नाही. माझ्यामुळे कित्येक जणांचे गेले आज बली, माझ्यामुळे आज कित्येक जणांचे गेले बली. काही कुटुंबांवर आली आज जीव गमवायची पाली, काही कुटुंबांवर आली जीव गमवायची पाली. माझ्यामध्ये किती झाले ते भ्रष्टाचार, माझ्यामध्ये किती झाले ते भ्रष्टाचार. खाणाऱ्यांनी खाल्ला तो आचार, गरिबांनी केला हा प्रचार. विकासाच्या नावावरती झाला हा भला मोठा बाजार, विकासाच्या नावावरती झाला हा भला मोठा बाजार. राजकारणी लोकांना ओढ लागली आहे विधानसभा आणि लोकसभेची, राजकारणी लोकांना ओढ लागली आहे विधानसभा आणि लोकसभेची. आम्हाला गरज आहे फक्त पायाभूत सेवा सुविधांची आणि चांगल्या मुंबई गोवा हायवेची. आम्हाला गरज आहे फक्त पायाभूत सेवा सुविधांची आणि मुंबई गोवा हायवेची. सर्व आमदार खासदारांना आणि मंत्रींना एकच विनंती, सर्व आमदार खासदारांना आणि मंत्रींना ही माझी एकच विनंती, रस्ते चांगले करून गरज पूर्ण करा या मुंबई गोवा हायवेची. रस्ते चांगले करून गरज पूर्ण करा या मुंबई गोवा हायवेची. धन्यवाद.